तेवढ्यापुरतं. जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करतो.
अण्णा काय बोलला ते सांगा.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही. त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो.
भाजपा आमदार सुरेश धस यांनी prajakta mali यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यावरून अखेर दिलगिरी व्यक्त केली. माफी मागणार नाही अशी ठाम भूमिका सुरेश धसांनी घेतली होती. मात्र सर्व स्तरातून टीकेचा भडीमार झाल्यानंतर अखेर सुरेश धस एक पाऊल मागे आले आणि आपले शब्द बदलले आणि त्यांना माफी मागावी लागली आहे.
मी कुठेही काल घसरलेलो नाही, काही नाही. आणि त्यांनी माझा निषेध केला आहे तर मला असं वाटतं त्यांनी माझं जे कालचं स्टेटमेंट आहे SP ऑफिसच्या समोरचं ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं. त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही. आणि हा संतोष देशमुख यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे. इथून पुढं तुम्ही तो प्रश्न विचारू नका.
अण्णा त्यांचा जर गैरसमज
माझ्या ठाई prajakta mali हा विषय संपलेला आहे.
अण्णा त्यांचा जर गैरसमज असेल तर तो गैरसमज
जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक एक हा हा
दूर केला पाहिजे.
हा,
तो गैरसमज असेल, तो जर गैरसमज असेल तर
हा डायव्हर्ट करण्यासाठीचा
हे पहा, त्यांचा गैरसमज जे आहे तो त्यांनी दूर करून घ्यावा, त्यांनी रिवाइंड पाहावं.
गैरसमज दूर केला पाहिजे.
आणि राजकारणामध्ये त्यांना खेचण्याचं वगैरे काही संबंध नाही. त्या काय माझ्या दुश्मन नाही, माझी त्यांची नीटनाटकी ओळखही नाही बरं का. आणि मी फक्त त्यांचा महाराष्ट्राची हास्य जत्रा का काय तो कार्यक्रम पाहत असतो तेवढ्यापुरतं. जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करतो.
पण तुमच्या राजकारणामध्ये त्यांना कसा काय त्याला?
अण्णा आपण काय बोलला होतात, आपण काय बोलला होतात ते जरा एकदा व्यवस्थित त्यांना पुन्हा एकदा सांगा, म्हणजे त्यांना स्पष्ट होईल की तुम्ही काय बोलला होतात, नेमकं काय बोलला ते सांगा तुम्ही.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही. आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती आहे. संतोष देशमुखच्या खूनाचा जो प्रकार झालेला आहे अतिशय निर्घृणपणे, अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे. या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. प्राजक्ताताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो.